कित्येक वर्षापासून पथ्रोटमधील तेलखडीत पोळा पाडव्याच्या पहाटे मारबत काढण्याची परंपरा कायम असून आज सकाळी माशाकुशा घेऊन जागे मारबत, इडापिडा रोगराई घेऊन जागे मारबत अशा मोठमोठ्या आरोड्या ठोकत मारबत काढण्यात गेली. ब्रिटिश राजवटीत जगताना, ब्रिटिशांच्या अत्याचाराने त्रास्त असताना देश गुलामगिरीतून मुक्त व्हावा या भावनेने 1884 वर्षापूर्वी तेली समाज बांधवांनी मारबत सुरू केली. तेव्हापासून पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी पहाटेच मारबत काढल्या जाते. चांगल्या गोष्टीचे स्वागत करण्यासाठी व वाईट दुर्गुण सवयी प्रवृत्तीचा नायनाट करण्याकरिता प्रबोधनात्मक मारबत काढली जाते. अनेक घातक असलेल्या रूढी परंपरेचे उच्चाटन करणे, वाईट परंपरा रोगराई संकटातून समाजाला मुक्ती करण्यासाठी 100 वर्षापूर्वीपासून ही मारबत काढण्यात येते. मारबतीला महाभारताचा संदर्भ दिला जातो. कृष्णाचा वध करण्यासाठी आलेल्या पुतना मावशीचे प्रतीक म्हणजे मारबत समजले जाते. तान्हा पोळ्याच्या दिवशी मारबत काढल्या जाते. विदर्भाच्या गावखेड्यात तेली समाज एक जुन्या प्रथेची परंपरा कायम ठेवत आहे. या प्रथेत पोळ्याच्या दिवशी मातीचे बैल तयार करण्यासाठी माती आणतात. त्यातून दोन बैल, गाय, वासरू, चारा टाकण्याची गहाण व मारबतीचे प्रतीक मूर्ती बनवल्या जाते. कडुलिंबाच्या किंवा पारसाची लहान फांदी आणल्या जाते. त्यांच्या लहानशा कोवळ्या पानांना मारबतीचे केस समजून घर सजवले जाते. घरातून माशा, डास, कीटक, रोगराई घेऊन जाग मारबते अशी आरवडी ठोकवतात. त्यामुळे वर्षभर हे कीटक आणि त्यापासून होणाऱ्या रोगराईपासून गावाची सुटका होईल अशी लोकांची धारणा असते. ही प्रथा विदर्भात पूर्वीपार काळापासून चालू असून पावसाळ्याच्या काळातील रोगराईपासून सुटका करून घेण्यासाठी प्रतिकात्मकरित्या इथल्या गावोगावी पार पाडली जाते. मूलतः सामाजिक व सांस्कृतिक स्वरूपात असलेली ही प्रथा 19व्या शतकाच्या उत्तरार्धात राजकीय रूप धारण करू लागली. मारबत वाईट शक्तीचे प्रतीक मानून संबंध घरातून त्यांची धिंड काढून मरीमाय मंदिराजवळ किंवा वेशीवर नेऊन ठेवतात. रोगराई, प्रदूषण व समस्यामुक्त ठेवणे व स्वच्छता राखणे हा उद्देश असतो. माशा कुशा घेऊन जागे मारबते, इडापिडा रोगराई घेऊन जागे मारबते अशा मोठमोठ्या आरोड्या ठोकत संपूर्ण विदर्भात जल्लोषाने मारबत काढली जाते. मागील काही दशकात मारबत उत्सव राजकीय, सामाजिक व आर्थिक असंतोष व्यक्त करण्याचे विदर्भातील जनतेचे प्रभावी माध्यम ठरत आहे. त्यामुळेच स्वातंत्र्य विदर्भाची मागणी, वाढता भ्रष्टाचार, महागाई वाढ, महिलांवरील अत्याचार, बालमजुरी, याविरुद्ध घोषणा देऊन ह्या वाईट गोष्टी व समस्या घेऊन जाग मारबते अशी विनवणी मारबतला केली जाते. Nitin Durbule, The Sting Operation News, Paratwada.